नमस्कार, मी किशोर इंगोले, स्वरूप ॲग्रो प्रतिनिधी. आपण प्रगतशील शेतकरी भानुदास भाऊ म्हात्रे यांच्या शेतामध्ये आलो. यांनी स्वरूप कंपनीचा आपला विरा HD फवारलं होतं आणि ह्या प्लॉट बळीराजा कृषी सेवा केंद्र भगत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आहे आणि आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ की विरा HD या प्रोडक्टचे त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले, थोडे त्यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ, तुमचा पहिले परिचय द्या तुमचा.
माझं नाव भानुदास रघुराम म्हात्रे, राहणार पोघा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
Mobile number.
Mobile number 9527234817. मी
तुम्हाला विरा HD बद्दल काय वाटलं? समजा तुम्ही या कारले प्लॉट वापरला.
मी विरा HD कारले या झाडावर फवारले आणि याचा अनुभव असा आला मला की ते पानं चवडे झाले, म्हणजे रुंद झाले आणि क्वालिटीत फरक पडला.
बरं, तुम्ही याच्यानंतर फुटव्याची संख्या वाढली का त्याच्यामध्ये?
फुटव्याची संख्या भरपूर वाढली.
याच्यामध्ये आपण एक तास सोडलं होतं बा, याच्यात काय फरक पडला समजा?
हो, त्याची एक तास सोडलं होतं, त्याच्यामध्ये फुटव्याची संख्या कमी आहे आणि त्याची कंडिशन बी त्याच्यापेक्षा लूज आहे.
हां हां, डाऊन आहे. बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही विरा HD प्रोडक्टबद्दल?
विरा HD चांगली औषधी आहे, वापरण्यास काही हरकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.